इंडिया बुल्सच्या SEZ मध्ये तातडीने शासनाने ती जमीन ताब्यात घ्यावी. तो औष्णिक प्रकल्प महाजेनकोने विकत घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या सगळ्या जमिनी ज्या आहेत त्याचं कुठंतरी उद्योग व्यवसायासाठी देखील वापर होण्याच्या दृष्टीने शासनाने घाई करणं गरजेचं आहे.
नाही त्या सायटेशन. हां.
गेल्या 2 वर्षापासून जेव्हापासून या सभागृहात मी आलो तेव्हापासून मी सातत्याने मागणी करतो की सिन्नरचं इंडिया बुल्सचं जे SEZ आहे त्या सिन्नरच्या इंडिया बुल्सच्या SEZ मध्ये तातडीने शासनाने ती जमीन ताब्यात घ्यावी, कारण गेले 20 वर्ष झाले तिथं कुठल्याही पद्धतीचा उद्योग आलेला नाही. आणि मला अभिनंदन या निमित्ताने करायचं आहे की तिथल्या 1000 एकरमध्ये असलेला औष्णिक जो प्रकल्प आहे तो औष्णिक प्रकल्प अखेर आता महाजेनकोने विकत घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मला अपेक्षा आहे की पुढच्या 1-2 महिन्यामध्ये महाजेनकोच्या माध्यमातून तिथे तो औष्णिक प्रकल्प चालू होईल आणि चालू झाल्यानंतर किमान 1,500 लोकांना तरी त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. आणि एकदा की तो प्रकल्प चालू झाला की त्याच्यानंतर उरलेली जी 1,500 एकर जमीन जी शेतकऱ्यांनी 2007 पासून दिलेली आहे त्या सगळ्या जमिनी ज्या आहेत त्याचं कुठंतरी उद्योग व्यवसायासाठी देखील वापर होण्याच्या दृष्टीने मला असं वाटतं की शासनाने थोडंसं आता अजून घाई करणं गरजेचं आहे.
हो, तेच. नाही त्या सायटेशन. हां. हो, चालणार ना. होऊ शकते चर्चा, झालेली आहे पूर्वी. हां. पूर्वी
लोकांनी जमिनी दिल्या, त्याचा मोबदला आपण दिलाय, मात्र त्याच्यात अद्यापपर्यंत काही होत नाही.
पूर्वी आपण घेतलेली आहे.
शासनाने त्याच्याकडे तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे.